नमस्कार, आज मी बनवते solkadhi. तर त्यासाठी हे साहित्य घेतले बघा. हा नारळ आहे, मेन म्हणजे हा नारळ आहे, हा ओला नारळ आहे. ओला नारळ घेतला त्याच्यामुळे solkadhi मस्त घट्ट होते, म्हणजे अशी जाड होते, थोडीशी पातळ होत नाही. तसा दोन तीन दिवसापूर्वीच काढलेला नारळ आहे झाडाचा, तो मी घेतला आहे. आणि ही थोडीशी कोथिंबीर आहे, थोडं जिरं आहे, हे पाच सहा लसूण पाकळ्या, दोन चार आल्याचे तुकडे आहेत आणि एक मिरची आहे. मी मिरची जास्त नाही घेतली आहे, एकच घेतली आहे. आणि थोडासा हिंग टाकायचा आहे आपल्याला चिमूटभर. आणि मेन हे आगळ आहे, कोकमाचा रस. नारळ, हां, नारळ एकदम फ्रेश आहे.
नारळ फ्रेश आहे ना एकदम?
हो, नारळ सोलून झालं आता.
जस जेवढा जुनं होतो मग तेवढी solkadhi खास होत नाही त्याची तर.
खास म्हणजे जरा पातळ होते, अशी घट्टसर होत नाही.
हां.
हे पाणी पण आपण ना solkadhiमध्ये वापरणार आहेत.
वापरू शकतो.
हो, हे आता या दोन्ही वाट्या मी खोबरं किसून घेते. solkadhi आमच्याकडे लागते, चिकन वगैरे असेल तर solkadhi असतेच, नॉनव्हेज असेल तर solkadhi असतेच. आणि त्याला मेन लागतं तो म्हणजे आ-, आगळ, कोकमाचा रस. कोकमाला तेवढा ना कलर येत नाही आणि आगळ असेल तर solkadhiला कलर ना छान येतो.
आगळ असं फ्रेश पाहिजे, गावठी पाहिजे ना असं घर घर.
हो हो, गावठी कोकणात आगळ छान मिळतो गावठी, आणि कलर पण सुंदर असतो त्याला, आणि एकदम गुलाबी क-, solkadhi होते. खोबरं किसून झालं आहे, दोन्ही वाट्या मी किसून घेतल्यात आणि एवढं खोबरं झालं आहे. आता मी ते वाटणात घेते वाटायला.
झटपट होणारी रेसिपी आहे ना?
हो हो, झटपट होणार रेसिपी आहे, नाही नाही वेळ लागत नाही.
त्याला वेळ लागत नाही. फक्त आपल्याकडे आगळ पाहिजे बस घरी.
हो, हे खोबरं, हे जिरं दोन चमचे, लसूण, आलं आणि हिरवी मिरची. आता मी खोबरं कोथिंबीर कोथिंबीर मी ना वरून टाकणार आहे, वाटणात नाही टाकणार.
तसं पाणी टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. आणि हिंग टाकणार थोडं चिमूटभर.
ते नसेल तरी चालेल, असेल तरी चालेल.
हां, असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, पण थोडंसं टाकायचा, पचनक्रिया चांगली होते त्यासाठी हिंग टाकायचा थोडा.
आणि हिंगाने हां,
एकदम बारीक वाटून घेतलं आहे, म्हणजे एकदम बारीक वाटायचं म्हणजे कसा रस त्यातला ना खोबऱ्यातला पूर्ण येतो सगळा. एकदम बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी ओतून घ्यायचं म्हणजे ते गाळायला कसं सोपं जातं. असं ढवळून घ्यायचं, थोडं पाणी पातळ करायचं थोडंसं आणि मग ते कसं गाळायला पटकन मग पडतं चाळणीतून. आता मी गाळून घेते.
त्याचा सगळा रस काढून घ्यायचा.
हां, याचा पूर्ण रस काढून घ्यायचा. एक दोन वेळा पाणी ओतून पण नंतर असा रस काढून घ्यायचा सगळा. रस बघ कसा मस्त घट्ट येतोय, नारळ ओला असल्यामुळे.
एका नारळाचा साधारण किती ग्लास होतं?
एका नारळाचे तीन चार ग्ला चार ग्लास होतील घट्ट केली तर. आपण बनवण्यावर आहे ना, आपण पातळ बनवली तर जास्त होणार.
त्याच्यात नंतर परत पुन्हा पाणी ॲड करायचं असतं का?
हां, हे थोडंसं परत पाणी ॲड करायचं आणि धुवून घ्या खोबरं, परत हे गाळून घ्यायचं पाणी खोबऱ्यात वतायचं. आणि आपल्याला भाताबरोबर खायची असेल ना तर थोडी पातळ करतात, आणि आम्ही इकडे आपण कसं भाताबरोबर खातो ना. आता हे परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचं.
पुन्हा भांड्यात टाकायचं मिक्सरच्या.
हो, आणि थोडंसं परत पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. अजून रस आहे त्याच्यामध्ये भरपूर. हा बघ असा
Solkadhi भात आणि बटाट्याची कापं मस्त लागतं.
सुंदर लागतात, सुंदर लागतात. झाला रस हा एवढा निघाला आहे खोबऱ्याचा. आणि मी थोडा रस कसा घट्टच ठेवला आहे, जरा जाडसर, कारण आपल्याला आता भातावरच खायची आहे, घट्ट ठेवली. त्याच्यामध्ये आता मीठ टाकूया, म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि हा आगळ टाकूया.
आगळ आलाय, संपत आलाय आता. आता यावर्षी नवीन मे महिन्यात तयार होतील तेव्हा मिळेल.
आता शेवट शेवटचा आहे.
हां, शेवट शेवटचा आहे, थोडासा उरला आहे.
मस्त कलर आला.
हो, मला प्रमाण माहिती झालं आहे ना, एवढा कलर आला की ती परफेक्ट प्रमाणात आंबट होते. म्हणजे आव आगळ किती आंबट आहे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी बरोबर ह्या एवढं प्रमाण झालं की ते आंबट होते बरोबर. Solkadhi तयार झाली. आता मी ती गा ग्लासात ओतून घेते. आता थोडी कोथिंबीर वर घालून घेते. Solkadhi तयार आहे. धन्यवाद.